बुलंदावा स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेस सर काय घरात अंतुर्लीला एक धक्कादायक अशी घटना समोर आलेली आहे मुक्ताईनगर पोलीस स्टेशन हद्दीतील अंतुर्ली या गावामध्ये कुटुंब राहत होत जगदीश तायडे आणि त्याचं कुटुंब आहे त्याला दोन मुलं आहेत गणेश आणि देवानंद तर यातील गणेश जो आहे तो बेरोजगार आणि व्यसनी मुलगा आहे तो त्याच्या वडिलांकडे त्यांचे वडीलकारची जी जमीन आहे त्या जमिनीचा वाटा किंवा नफा ची मागणी करत होता सदरची मागणी त्याच्या वडिलांना मान्य नव्हती त्यामुळे त्याला ते विरोध करत असत त्याचप्रमाणे त्याने काल त्याच्या वडिलांनी केलं म्हणजे दिनांकन दोन तारखेला एक तारखेच्या रात्री अशी मागणी केली मागणी केल्यानंतर त्या त्याच्यावर त्यांचे वाद झाले साधारण दा, दहा साडेदहाच्या सुमारास त्यांचे ते जोपण्यासाठी त्यांच्या शेळ्यांच्या ठिकाणी शेळ्या बांधतात त्या ठिकाणी त्याला वाडा असं म्हणतात त्या वाड्याच्या ठिकाणी जोपण्यासाठी गेले होते त्या ठिकाणी त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादात त्यांनी त्याच्या वडिलांना गंभीर अशी बेद मारहाण केली त्या मारहाणी ते खूप गंभीररीत्या जखमी झाले इतर कुटुंबीयांनी त्यांना उपचारासाठी जागा घेऊन गेले उपचारादरम्यान दोन तारखेच्या पहाटे जगदीश ताळे यांचं निधन झालं त्यानंतर त्यांचे पुतणे जगदीश ताळे यांचे पुतणे यांच्या रवी रवींद्र रमेश ताळे यांच्या तक्रारीवरून मुक्तायनगर पोलीस ठाण्याला एकशे तीन दोन नुसार एकशे तीन एक नुसार गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या अनुषंगाने जे आरोपी गणेश आहे याला पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केलेला आहे आज रोजी त्याला मान्य न्यायालयात आम्ही हजर करत आहोत आणि गुन्ह्याच्या इतर तपास आम्ही करत आहोत मान्य एस पी साहेब आणि मान्य ऍडिशनल एस पी साहेब डी एस पी साहेब यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी